मित्र हो नमस्कार. Laxmi Narayan Real Estate Groupच्या नवीन भागामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण आलो आहोत तालुका जिल्हा रत्नागिरीमध्ये. आज आपण पाहणार आहोत एक सुंदर अशी कोकणी घरवाडी. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये तुम्ही स्वतः सेकंड होम पाहत असाल, तुमचा सुट्टीचा वेळ घालवण्यासाठी एक छान असे कोकणी घर आणि आजूबाजूला आंब्याची झाडे असा तुम्ही प्लॉट पाहणार असाल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. या प्लॉटची पूर्ण माहिती पाहण्यापूर्वी Laxmi Narayan Real Estate Group या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून कोकणातील नवनवीन प्रॉपर्टींची माहिती पाहण्यासाठी आमच्याकडून तुम्हाला नक्कीच सहकार्य होऊ शकते. आजचा प्लॉट आहे हा 19.5 गुंठ्याचा Agriculture plot आहे. हा प्लॉट Agriculture असल्यामुळे खरेदी करणाऱ्याकडे शेतकरी दाखला किंवा तुमच्या नावावर शेतजमीन असणे आवश्यक आहे. तुमच्याकडे शेतकरी दाखला नसेल तर तो आम्ही योग्यरित्या काढून देतो. या प्लॉटमध्ये मालकांची 6 आंब्याची मोठी कलमे आहेत आणि हा व्हिडिओ 2 दिवसापूर्वीचा आहे. या सगळ्या आंब्याच्या कलमांना छानपैकी आंबे आलेले आहेत. तसेच या प्लॉटमध्ये 2 फणसाची झाडे आहेत आणि मालकांचे 1000 sq.fit बांधकाम असलेले घर आहे. ह्या घराचा स्वतंत्र असेसमेंट उतारा आणि घरपट्टी आहे. हॉल, किचन, बेडरूम आणि 2 टॉयलेट बाथरूम अशी या घराची रचना आहे. या प्लॉटमध्ये पाण्यासाठी मालकांची विहीर आहे. तसेच हा प्लॉट डांबरी रस्त्याला लागून आहे. तसेच या प्लॉटमध्ये असलेल्या विहिरीचे वापर नसल्यामुळे थोडे पाणी खराब झाले आहे, परंतु तुम्ही वापर केला असता पाणी मुबलक प्रमाणात तुम्हाला उपलब्ध होऊ शकते. हा प्लॉट पूर्णपणे मातीचा आहे. तसेच रस्त्यापासून 2 स्टेपमध्ये हा प्लॉट आहे. तुम्हाला वस्ती करून राहण्यासाठी अतिशय उत्तम असा प्लॉट आहे. आजूबाजूला प्रॉपर वस्ती आहे. तसेच जवळची बाजारपेठ 1 किलोमीटर अंतरावर आहे. तसेच जवळचा बीच हा 3 किलोमीटर अंतरावर आहे. आरेवारेचा सुप्रसिद्ध बीच या प्लॉटपासून 5 किलोमीटर अंतरावर आहे. गणपतीपुळे मंदिर या प्लॉटपासून 7 किलोमीटर अंतरावर आहे. जवळचे रेल्वे स्टेशन रत्नागिरी या प्लॉटपासून 27 किलोमीटर अंतरावर आहे. पुणे 281 तर मुंबई 320 किलोमीटर अंतरावर आहे. या प्लॉटची मालकांनी सांगितलेली किंमत आहे 40 लाख रुपये. हा प्लॉट तुम्हाला पाहायचा असेल, व्हिजिट करायचा असेल आणि खरेदी करायचा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करावा. धन्यवाद.